एक व्हिडिओ काय करू शकतो? तर एका प्रभागातल्या निवडणुकीचा निकाल फिरवू शकतो, दोन उमेदवारांना एक हाती निवडून आणू शकतो, एका फॅमिलीचं एका भागातलं वर्चस्व अधोरेखित करू शकतो आणि ज्या उमेदवार जिंकून आल्या त्या जेलमध्ये असल्या तरी चौकात गुलाल उधळण्याचं कारण ठरतो. बरं, व्हिडिओत असतं काय? तर चेहरा काळ्या कपड्यांना झाकलेला एक माणूस पोलिसांच्या बंदोबस्तात चालत असतो. चालता चालता तो दोन वाक्य बोलतो, नेकी का काम आंदेकर का नाम, आंदेकरांना मत म्हणजे विकासाला मत. हा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि या व्हिडिओतल्या डायलॉगच्या रील झाल्या आणि पुण्यात आंदेकर जिंकले. प्रभाग क्रमांक तेवीस मधून लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर या दोघींनी विजय मिळवल्याच्या बातम्या आल्या. साहजिकच प्रश्न पडतो, कसा? सगळं कुटुंब खुनाच्या आरोपात जेलमध्ये असताना, कुटुंबाची पॉलिटिकल बाजू सांभाळणाऱ्याची हत्या झालेली असतानाही आंदेकर जिंकले कसे? नेकी का काम पॅटर्न कसा चालला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. वनराज आंदेकर हे नानापेठ भागाचे माजी नगरसेवक, पण दोन हजार चोवीस मध्ये वनराज आंदेकर यांची त्यांच्याच चौकात राहत्या घराजवळच हत्या करण्यात आली. ही हत्या टोळी युद्धातून झाली असली तरी या हत्येला कौटुंबिक वादाचा सुद्धा अँगल होता. त्यानंतर वर्षभर आंदेकर शांत असल्याची चर्चा झाली, पण सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आंदेकर टोळीने आयुष कोमकर या सतरा वर्षांच्या मुलाची हत्या केली. आयुष हा वनराज आंदेकरांचा सख्खा भाचा. ही हत्या वनराज यांच्या हत्येचा बदला म्हणूनच करण्यात आली. पण विषय इथंच थांबला नाही. काही महिन्यांपूर्वी पुण्याच्या कात्रज भागात गणेश काळेची हत्या झाली. मुळात आयुषच्या हत्येनंतरच आंदेकर कुटुंबावर पोलिसांनी कारवाई केली होती. त्यांच्या कुटुंबातल्या महिलांना सुद्धा अटक झाली. यात वनराज आंदेकरांच्या पत्नी सोनाली आंदेकर आणि माजी नगरसेविका लक्ष्मी आंदेकर यांचा समावेश होता. सगळे जेलमध्ये असल्यानं आंदेकर कुटुंबातून यावेळी इलेक्शन कोण लढवणार हा प्रश्न होता. कुणीच रिंगणात नसेल अशी चर्चा झाली, पण एक राजकीय चाल खेळली गेली आणि निवडणुकीचं चित्रच बदललं. चाल म्हणजे लक्ष्मी आंदेकर, सोनाली आंदेकर आणि वनराजचा वडील bandu andekar यांनी जेलमधूनच निवडणूक लढवण्यासाठी अर्ज केला. कोर्टाने परवानगी दिली आणि मग बंडू आंदेकरने एक स्टंट केला. लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांना पोलीस बंदोबस्तात भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयात आणलं. त्यानंतर बंडू आंदेकरला सुद्धा सेम पद्धतीने आणण्यात आलं. तेव्हा त्याने विक्टरी साईन केली, वनराज आंदेकरांचं नाव घेतलं आणि नेकी का काम आंदेकर का नाम, आंदेकरांना मत म्हणजे विकासाला मत अशा घोषणा दिल्या. आता बंडू आंदेकर प्रभाग तेवीस मधून निवडणुकीला उतरलाच नाही, त्यानं घोषणा दिल्या, वातावरण तयार केलं आणि ते फिरवायचं काम केलं आंदेकरांच्या समर्थकांनी. मग वनराज आंदेकरांचा फोटो लावून त्याच्या मागे बंडू आंदेकरचे डायलॉग लावून प्रचार करण्यात आला. अजित पवारांच्या सभेत आंदेकर कुटुंबातले लोक दिसले. त्यात वनराज आंदेकरांच्या मुलीने इमोशनल बाईट दिला आणि तिथेही एकच मुद्दा सांगितला, आंदेकर का काम. पण आंदेकर यांच्या प्रचार फेऱ्या मोठ्या ताकदीने निघाल्या नाहीत. उमेदवारच प्रचाराला नव्हते, त्यात त्यांच्यावर गुन्हेगारी कुटुंब, कोयता पॅटर्न असे बरेच आरोप होते. त्यांच्या विरुद्ध खंडणी वसूल केल्याच्या तक्रारी नोंद झाल्या होत्या. त्यांनी उभारलेली अनधिकृत बांधकामं स्वागत कमानी तोडण्यात आल्या, संपत्तीवर टाच आणली गेली, बँक अकाउंट्स गोठवण्यात आली. आंदेकरांची गुन्हेगारी रडारवर आल्यानं आता त्यांचं राजकीय अस्तित्व सुद्धा संपणार असं बोललं जाऊ लागलं. मग तरीही जेलमधून लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर निवडून कसे आले? तर पहिला पॉइंट, आंदेकरांचा इतिहास. ज्या नानापेठ भागात आंदेकर राहतात, जिथून ते निवडून आले तिथे काशी कापडी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आंदेकर सुद्धा याच काशी कापडी समाजाचे, या समाजातले पंच आंदेकरांच्या कुटुंबातले, एकूणच सगळ्या समाजावर एक हाती होल्ड. त्यामुळं या समाजाचं एक गठ्ठा मतदान हे आंदेकर कुटुंबियांना जातं, यात फारशी विभागणी होत नाही. दुसऱ्या बाजूला या भागात मुस्लिम समाज सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. आंदेकर कुटुंबानं मुस्लिम समाजाशी पहिल्यापासून जुळवून घेतलंय. गणेशपेठ, नानापेठ, रास्तापेठ किंवा भवानीपेठ या भागात हिंदू मुस्लिम दंगलींचे फारसे प्रकार घडलेले नाहीत. याचं कारण आंदेकर कुटुंबियांचा होल्ड असल्याचंही सांगण्यात येतं. साहजिकच न हलणारं मतदान या आंदेकरांची मुख्य ताकद. आता ही ताकद फक्त कागदावर आणि चर्चेत आहे का, तर असंही नाही. ही ताकद मतदानात सुद्धा दिसून येते. नगरसेवक पदाच्या निवडणुकीत मागचे दोन इलेक्शन आंदेकरांनी पराभव पाहिलेला नाही. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामधून बंडू आंदेकरने अपक्ष निवडणूक लढवली होती. तेव्हा राज्यात मोदी लाट होती. गिरीश बापट कसब्यात जोरात होते, तरी बंडू आंदेकरने दहा हजार मतं घेतली होती. पाच पॉईंट नऊ टक्के मतं घेत आपली ताकद दाखवून दिली होती. अर्थात तेव्हा ही ताकद कुणाच्या फायद्यासाठी दाखवण्यात आली अशी चर्चा झालीच. पण यातून एक गोष्ट दिसून आली होती, ती म्हणजे आंदेकरांचं फिक्स मतदान फक्त कागदावरचं नाही तर मशीनमध्ये सुद्धा दिसून येणार आहे. निवडून येण्याचा दुसरा पॉइंट, नेकी का काम. ऐकायला विचित्र वाटेल पण आंदेकर निवडून येण्यात कामाचा वाटा मोठा आहे. आंदेकरांच्या भागातल्या स्थानिकांना त्यांच्या टोळी युद्धाचा फटका बसत नाही. आर्थिक आणि इतर गोष्टींमध्ये आंदेकरांकडून मदत केली जाते. त्यातही वनराज आंदेकरांच्या मृत्यूनंतरच सोनाली आंदेकर ऍक्टिव्ह झाल्या होत्या. लोकांची कामं केली होती. ही कामं अगदी साध्या स्वरूपाची होती किंवा फक्त मदतीला धावून जाणं होतं, आणि हे आंदेकर करतात. वर आपण केलेलं काम वाजवून दाखवतात. टोळी युद्धाचा थेट धोका नसल्यानं इथल्या लोकांच्या मनात आंदेकरांबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, ज्याला वनराज यांच्या हत्येनंतर सहानुभूतीची जोड मिळाली. थोडक्यात इथं आजवर केलेली कामं, लोकांना केलेली मदत आणि दहशतयुक्त असला तरी रॉबिनहुड टाईपमध्ये मिळणारा मदतीचा हात, यामुळे पक्ष, चिन्ह या पलीकडे आंदेकर फॅमिलीचं राजकीय वर्चस्व अबाधित राहिलं. यंदा वनराज आंदेकरांच्या पत्नी सोनाली आंदेकर यांच्या पुढे माजी आमदार ravindra dhangekar यांच्या पत्नी प्रतिभा धंगेकर यांचं आव्हान होतं. भाजपच्या उमेदवार सुद्धा भक्कम होत्या, पण स्वतः आंदेकर ग्राउंडवर नसले तरी त्यांची सिस्टीम कामाला लागलेली. विशेष म्हणजे नानापेठ भागात संध्याकाळी सहा वाजल्यानंतरही मतदारांच्या मोठ्या रांगा दिसून येत होत्या. डाव तिथंच घुमल्याची चर्चा झाली. Laxmi Andekar यांना स्वतः माजी नगरसेविका असल्याचा फायदा झाला, तर सोनाली आंदेकर यांच्यासाठी वनराज यांच्या मृत्यूनंतरची सहानुभूती मोठी ठरली. या सगळ्यात रवींद्र धंगेकरांना पराभवाचा धक्का बसला हेही विसरून चालत नाही. पण बंडू आंदेकरचा एक व्हिडिओ आणि आंदेकरांची जुनी ताकद कामाला आली आणि जेलमधून सोनाली आंदेकर आणि Laxmi Andekar यांनी निवडणूक जिंकली. उमेदवार चुकले की मतदार याची चर्चा सोशल मीडियावर होत राहिली, पण त्यापेक्षा जास्त चर्चा एका पॅटर्नची होती, नेकी का काम आंदेकर का नाम.